हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर 19 text Function part 11वा हा पाहणार आहोत. यामध्ये आपण Left हे फंक्शन पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण Left फंक्शनचा उपयोग काय होतो आणि त्याचा प्रॅक्टिकली यूज कसा करायचा हे पाहणार आहोत. तर बघा, याचा उपयोग काय आहे. सेलमध्ये असणाऱ्या नंबर किंवा टेक्स्टमधील Left साइड कडून काही ठराविक नंबर किंवा टेक्स्ट दुसऱ्या सेलमध्ये हवे असल्यास Left फंक्शनचा यूज करतात. जसं की आपण प्रॅक्टिकली जर विचार केला, इथं बघा आपल्याकडे एक्झाम्पल आहे एक. इथं काय स्टुडंटचा कोड आणि स्टुडंटचे नाव आहेत. त्यातलं मला जर समजा फक्त स्टुडंटची कोड आहेत, बरोबर, जे कोड नंबर आहे तेच फक्त मला हवे असतील, तर त्यासाठी मी करणार Left Function यूज करणार. म्हणजेच काय, तर या सेलमधला Left साईडचा काही ठराविक अक्षर असतील, मग किती असतील, 2 असतील, 4 असतील, 5 असतील, तेवढी मला हवी असतील तर मी काय करणार, Left फंक्शनचा यूज करणार. कसं यूज करायचं बघा, is equal to left type करायचं, ब्रॅकेट स्टार्टिंग करायचा, ब्रॅकेट स्टार्टिंग नंतर ज्या सेलमधला डेटा मला घ्यायचा आहे तो सेल सिलेक्ट करायचा, त्यानंतर कॉमा द्यायचा आणि कॉमा दिल्यानंतर यातील मला किती नंबर पाहिजेत ते मोजायचे. जर मध्ये पेस असेल तर पेस सुद्धा काय करायचा, काउंट करायचा. आता बघा 1 2 3 4 हे पहिले 4 अंक मला हवेत, मग मी इथे 4 टाईप करणार आणि ब्रॅकेट कंप्लीट करून एंटर बटन प्रेस करणार. आलं का बघा, फक्त Left साईड 4 अंक ड्रॅग केलं, सगळीकडं आले. तर त्याचं सोल्युशन पण दिलंय बघा तुम्हाला. जर मला 5 अंक हवे असतील तर 5 घेऊ शकतो, जेवढं हवं असेल तेवढं आपण यातनं काय करू शकतो, घेऊ शकतो. इथे एक असाइनमेंट पण दिली बघा. असाइनमेंट मध्ये सेम कोर्सचे कोड आहेत ते आपल्याला काय करायचे आहेत, इथं घ्यायचे आहेत. मग काय करणार त्यासाठी, is equal to left bracket text select करायचं, ज्या टेक्स्ट म्हणजे ज्या सेलमधनं मला घ्यायचे डेटा तो सेल सिलेक्ट करायचा, कॉमा आणि किती अंक पाहिजे, यातले नंबर पाहिजेत 1 2 3 4 पाहिजेत, 4 टाईप केलं, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. हे काय केलं मी, ड्रॅग केलं, आलं का? अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Left फंक्शनचा यूज करायला शिकलेलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.